दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काल राहुरी खुर्द परिसरात महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शेतामध्ये जखमी अवस्थेत एक बिबट्या आढळला होता. दिवसभराच्या परिश्रमानंतर संध्याकाळी सहा वाजता या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय. दरम्यान यामध्ये तीन जण जखमी झालेत. यात दोन वन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, तर एक खाजगी व्यक्ती आहे. यापैकी दोघांच्या हाताला तर एकाच्या पायाला बिबट्यानं चावा घेऊन जखमी केलंय. त्यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार घेऊन पुढील उपचारासाठी नगरच्या जिल्हा रुग्णालयात पाठवलं गेलंय. संतोष माधव पारधी वयवर्ष अडोतीस राहणार संगमनेर, ताराचंद गायकवाड वयवर्ष तीस राहणार राहुरी आणि वैभव प्रभाकर जाधव वयवर्ष चोवीस राहणार डिग्रस अशी जखमींची नावं आहेत. अहमदनगरच्या उपवन संरक्षक सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरीचे सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ, वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे आणि रेस्क्यू टीमचे संगमनेरचे संतोष पारधे, वन विभागाचे सतीश जाधव, समाधान चव्हाण, ताराचंद गायकवाड, शंकर खिमनर, राधाकिसन घोडसरे, कैलास रोकडे धनपाल, लक्ष्मीकांत शेंडगे, वन विभागाचे कर्मचारी गोरख मोरे, पोपट ढोकणे, वनपाल सचिन शहाणे, सुनील अमोलिक यांनी अतिशय शिताफीनं आणि जबाबदारीनं बिबट्याला पकडण्याचं काम पार पाडलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.